Tutorial in Marathi तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण autofill हा ऑप्शन शिकणार आहे आणि तुम्ही स्वतःची कस्टम एक autofill list कशी क्रिएट करू शकता तेही आप आपण आज बघणार आहे. सर, जेव्हा मी एका सेलमध्ये समजा एक नंबर लिहिते इथे आणि परत त्या सेलमध्ये इथे राईट कॉर्नरला तुम्हाला एक स्क्वेअर दिसेल ग्रीन कलरमध्ये, तिथे जेव्हा मी माऊस नेते तेव्हा तुम्हाला एक ब्लॅक कलरचा प्लस साईन दिसेल. ओके, जेव्हा मी ब्लॅक कलरचा प्लस साईन आल्यावर माझ्या माऊसच्या लेफ्ट की जी आहे ती प्रेस करून ते प्रेस करून होल्ड करून ठेवायची आहे लेफ्ट की आणि स्क्रोल करायचं आहे खाली, ड्रॅग करायचं आहे खाली. सो जेव्हा मी असं ड्रॅग करते मला ज्या सेलपर्यंत हवं आहे तिथे माऊसच्या लेफ्ट कीने, तेव्हा बघा तो जो फर्स्ट सेलमधला नंबर आहे तोच खाली कॉपी पेस्ट होतो, ऑटोमॅटिकली तोच कॉपी पेस्ट होतोय. ओके, आता आपण एक अजून एक एक्झाम्पल घेऊया फ्लॅ autofillला प्रॉपरली शिकण्यासाठी. आता समजा मी इथे हंड्रेड लिहिते त्या सेलमध्ये आणि दुसऱ्या सेलमध्ये लिहिते मी वन फिफ्टी, म्हणजे मी फिफ्टीचा डिफरन्स देते. ओके, अशा वेळेला काय होतं, जेव्हा तुम्ही दोन नंबरच्या मध्ये काही डिफरन्स देताय आणि ते दोन्ही सेल तुम्ही एकत्र सिलेक्ट करताय. ओके, दोन्ही सेल एकत्र सिलेक्ट करताय आणि आता या राईट इथे राईट कॉर्नरला जाऊन जेव्हा तो ब्लॅक प्लस साईन येते तेव्हा तुम्ही माऊसची लेफ्ट की प्रेस करून माऊस खाली ड्रॅग ड्रॉप करताय, स्क्रोल करताय तुम्हाला ज्या पॉईंट सेलपर्यंत हवं आहे त्या सेलपर्यंत, आणि त्या त्या सेलपर्यंत आल्यावर तुम्ही जेव्हा माऊसचा कर्सर सोडून देता तेव्हा बघा काय होतं, खाली नंबर्स fill झाले आहेत, पण जेव्हा तुम्ही दोन नंबरचा डिफरन्स बघताय तर प्रत्येक नंबरमध्ये फिफ्टी त्यांनी स्किप केलेत. ओके, हंड्रेडच्या नंतर वन फिफ्टी, वन फिफ्टीच्या नंतर टू हंड्रेड, टू हंड्रेडच्या नंतर टू फिफ्टी. ओके, सो एक्सेलला हे सांगावं लागतं autofillमध्ये की तुम्हाला कुठच्या पॅटर्नमध्ये डेटा fill करायचा आहे. ओके, सिमे सिमिलरली जेव्हा तुम्ही समजा इथे टू नंबर इथे याच्यामध्ये सेलमध्ये एंटर केलं आहे आणि टूच्या नंतर जर तुम्ही डायरेक्ट फाय नंबर एंटर करताय, ओके, टूच्या नंतर थ्री आणि फोर तुम्ही स्किप करताय दोन नंबर आणि डायरेक्ट फाय एंटर करताय, आणि आता जेव्हा तुम्ही हे दोन सेल सिलेक्ट करताय आणि परत खाली ड्रॅग ड्रॉप करता आहेत तुम्ही, तेव्हा बघा काय होतंय, तेव्हा खाली जो डेटा fill झाला आहे त्या प्रत्येक नंबरमध्ये दोन नंबर स्किप होत आहेत. आता बघा पाचच्या नंतर डायरेक्ट सिक्स सेवन त्यांनी नाही घेतला, एट नंबर आला, एट नंतर नाईन टेन नाही घेतला, इलेवन आला. ओके, सो हे आहे autofill. autofillमध्ये तुम्हाला excel ला हे सांगावं लागतं की तुम्हाला तिथे किती नंबरने स्किप करायचं आहे किंवा कुठच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला डेटा हवा आहे. ठीक आहे. आता एक्सेलमध्ये काही लिस्ट बनलेल्या आहेत autofill च्या, ऑटोमॅटिकली एक्सेलनेच बनवलेल्या आहेत. सो त्या लिस्ट कुठच्या आहेत? जर समजा तुम्ही मंथ नेम लिहिताय, आता समजा तुम्ही इथे एक जान म्हणून लिहिलं, जान आणि फेब हे दोन सेल, पहिला दोन सेलचा डेटा देणं जरुरी आहे. जर तुम्ही एकाच सेलचा डेटा दिला एकाच सेलमध्ये आणि जर खाली तुम्ही ड्रॅग ड्रॉप केला तर इकडे नंबरमध्ये काय होतं आहे, तुम्हाला ते हंड्रेडच येत आहेत. इथे मंथमध्ये झालं नाही आहे ते, कारण हा जो autofill चा डेटा आहे तो एक्सेलने ऑटोमॅटिक fill केलेला आहे, एक्सेलमध्ये fill आहे हा. ओके, ज्यानंतर तो फेब घेणार, फेलनंतर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. ओके, सो जिथपर्यंत तुम्ही इथे खाली ड्रॅग ड्रॉप करताय तिथपर्यंत तुम्हाला तो डेटा येणार. पण हंड्रेडच्या केसमध्ये असं झालं नाही, कारण हा डेटा autofill मध्ये त्यांनी fill नाही केला आहे. ओके, तुम्हाला ड्रॅग ड्रॉप दाखवण्यासाठी मी हे एक हा कॉन्सेप्ट दाखवलेला. ओके, पण जेव्हा autofill चा इथे प्रश्न येतो तेव्हा एक्सेलने मध्ये ज्या ऑटोमॅटिक autofill च्या ज्या लिस्ट आहेत त्याच्यामध्ये जेव्हा लिहिलं आहे तेव्हा तुम्ही एकाच सेलमध्ये डेटा देऊन जेव्हा ड्रॅग ड्रॉप करता तेव्हा ती जी एक्सेलची लिस्ट आहे ती लिस्ट ऑटोमॅटिक fill होते. सी आता इथे ज्यानंतर Feb, March, April, May, June, July, August, September, October, November, डिसेंबरपर्यंत त्यांनी fill केलं आहे आणि डिसेंबरनंतर पुन्हा जानपासून त्यांनी सुरू केलं आहे. जर आता परत तुम्ही खाली जानपासून ड्रॅग ड्रॉप करताय तर पुन्हा तीच लिस्ट तुम्हाला तो पेस्ट करेल, तुम्हाला टाईप करायची गरज नाही आहे मंथ नेम. सेम डेजच्या बाबतीत आहे. जर तुम्ही आता इथे मंडे देताय, ओके, एक किंवा दोन तुम्ही सेलचा नंबर देताय आणि जेव्हा तुम्ही खाली कॉपी पेस्ट करताय तेव्हा तुम्हाला इकडे जस्ट अ मिनिट, ओके, जेव्हा तुम्ही मंडे इथे fill करताय आणि इथे जेव्हा तुम्ही खाली ड्रॅग ड्रॉप करताय तेव्हा पुढ पुढचे जे डेज आहेत ते ऑटोमॅटिकली excel fill करते. ओके, डेटच्या बाबतीत पण तसं आहे. समजा आता मी twenty first May twenty five घेतली, ओके, त्याच्यानंतरची twenty two May twenty five देते. ओके, आणि मग हे दोन से सिलेक्ट करून, दोन सेल सिलेक्ट करून जेव्हा मी खाली ड्रॅग ड्रॉप करते आहे तेव्हा त्या पुढच्या डेट तो घेतोय. ओके, ते twenty three May, twenty fourth May, twenty fifth May, twenty six May. ठीक आहे. जर यामध्ये मी डेजमध्ये ट्वेंटी वन मे नंतर जर समजा मी twenty third May twenty five घेतला, एक एक डेट मी स्किप केली आहे आणि जेव्हा हे दोन सिलेक्ट करून मी खाली इथे जेव्हा ड्रॅग ड्रॉप करते तेव्हा बघा काय होतं आहे, ज्या पुढच्या डेट्स आहेत, कारण मी इथे ट्वेंटी वन मे नंतर डायरेक्ट ट्वेंटी थ्री मे घेतलेला, ट्वेंटी टू मे स्किप केलेलं, म्हणून पुढचा जो डेटा आहे तो एक डेट स्किप करून दाखवतोय. ट्वेंटी थर्ड मे नंतर ट्वेंटी फोर्थ मे नाही घेत आहे, twenty five May fifth May घेत आहे, ट्वेंटी फिफ्थ मे नंतर ट्वेंटी सिक्स मे नाही घेतलं त्याने, ट्वेंटी सेवन मे मे घेतलं. का? कारण मी इथे एक डेट स्किप केली आहे. ठीक आहे. इयरच्या बाबतीत सुद्धा सेम आहे. जर समजा आपण इथे टू थाउजंड ट्वेंटी घेतोय, आणि टू थाउजंड ट्वेंटी वन घेतो आहे. आणि मग जेव्हा आपण इथे खाली ड्रॅग ड्रॉप करतो आहे, दोन्ही सेल सिलेक्ट करून ड्रॅग ड्रॉप करतो आहे, तेव्हा ते twenty two, twenty three, twenty four, twenty five सिक्वेन्सले year दाखवते तुम्हाला. ठीक आहे. पण इथे जर मी ट्वेंटी टू घेते, ट्वेंटी वन इयर जर मी स्किप करते इकडे, ओके, आणि आता जर मी हे दोन सेल सिलेक्ट करून खाली जर मी इथे ड्रॅग ड्रॉप करते तर बघा पुढे सुद्धा ते जे इयर घेत आहेत ते वन इयर स्किप करून घेत आहे. ट्वेंटी टू नंतर ट्वेंटी फोर घेतलं आहे, ट्वेंटी फाय नंतर स्किप केलं आहे आणि twenty six, twenty seven skip केलं आणि ट्वेंटी एट. ओके, सो जसं तुम्ही दोन सेलमध्ये जर तुम्ही डेटा दिला आणि मग जर ड्रॅग ड्रॉप केला तर तो दोन सेलचा जो डेटा आहे त्याच्यात जो डिफरन्स आहे त्यानुसारच तो खाली डेटा fill करेल. आणि जेव्हा मंथ नेम आणि डेजचा इथे जेव्हा प्रश्न येतो तेव्हा ह्या ऑलरेडी autofill केलेल्या आहेत, लिस्ट बनवलेली आहे एक्सेलने autofill, त्यामुळे त्याच्या एका सेलमध्ये जरी तुम्ही डेटा दिला आणि खाली ड्रॅग ड्रॉप केला तरी तो ती लिस्ट खाली पेस्ट करतो जी आपण एक्सेलमध्ये ऑलरेडी एक्सेलमध्ये आहे autofillमध्ये. ओके, autofillची लिस्ट. आता सिरियल नंबर पण बघा, जर जर इथे सिरियल नंबर पण आपण एक आणि दोन इथे जर समजा फर्स्ट टू सेलमध्ये सिरियल नंबर दिले आणि जर हे दोन सेल सिलेक्ट करून खाली तुम्ही ड्रॅग ड्रॉप केलं तर तुम्ही जितक्या सेलमध्ये खाली ड्रॅग ड्रॉप करता तितके ते सिरियल नंबर fill करतं. आता बघा मी फाय झिरो सेवनपर्यंत ड्रॅग ड्रॉप केला आहे सेलपर्यंत, तर फाय झिरो सेवनपर्यंत त्यांनी सिरियल नंबर इथे fill केले आहे, तुम्हाला टाईप करायची गरज नाही पडली. ठीक आहे, तर हे आहे autofill. आता आपण शिकणार आहोत की आपण आपल्या स्वतःच्या autofillची लिस्ट क्रिएट करू शकतो का न. जशी एक्सेलमध्ये इकडे जे मंथ आणि डे, मंथ नेम डेची जी एक autofillची लिस्ट आहे त्याप्रमाणे आपण आपली स्वतःची ऑटो एक autofill list बनवू शकतो का, अशा गोष्टींसाठी ज्या टाईप करायची आपल्याला परत परत गरज लागते आणि त्याच्यात आपला टाईम फुकट जातो. ओके, सो टाईम सेव्ह करण्यासाठी आता समजा इथे डिपार्टमेंट नेम्स आहेत, तुम्हाला परत परत हे डिपार्टमेंट नेम टाईप करायची गरज पडते. ओके, सो अशा वेळी तुम्ही काय करू शकता, autofillची एक लिस्ट क्रिएट करू शकता तुमची स्वतःची. ओके, त्याच्यामध्ये फर्स्ट नेम लिहिलं एक किंवा त्या लिस्टमधलं कुठचंही एक नाव लिहिलं आणि तुम्ही ड्रॅग ड्रॉप केलं तर excel ऑटोमॅटिकली बाकीचे जे नेम्स आहेत ते त्याच्यामध्ये fill करेल. ओके, तर चला बघूया की कशी तुम्ही तुमची स्वतःची autofillची लिस्ट क्रिएट करू शकता. तुम्हाला फाईलमध्ये जायचं आहे, फाईलमध्ये इथे ऑप्शन्स वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर हा excel ऑप्शनचा बॉक्स ओपन होतो, त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून तुम्हाला स्क्रोल करून जनरलच्या टॅबमध्ये यायचं आहे. जनरल टॅबमध्ये तिथे तुम्हाला इथे बघा एडिट कस्टम लिस्ट म्हणून एक ऑप्शन मिळेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ओके, सो इथे बघा ह्या ज्या ऑलरेडी क्रिएटेड कस्टम लिस्ट आहेत त्या तुम्हाला इथे दिसतील. Sunday Monday, okay, sun S U N M O N लिहिलं तरी तुम्ही तो खाली ही पूर्ण लिस्ट excel टाईप करेल. प्रॉपर संडे मंडे लिहिलं तरी पूर्ण लिस्ट हे करेल. जानेवारी फेब्रुवारी हे असं लिहिलं तरी पूर्ण लिस्ट तो पेस्ट करेल ड्रॅग ड्रॉप केल्यावर. ठीक आहे, आता आपल्याला नवीन लिस्ट बनवायची आहे. ओके, सो नवीन लिस्ट बनवण्यासाठी इथे न्यू लिस्टमध्ये जा सर्वात पहिलं, आणि इथे तुमचे जे डिपार्टमेंट नेम्स आहेत ते टाईप करा ज्याची तुम्हाला लिस्ट बनवायची आहे. जेव्हा तुम्ही न्यू लिस्टवरती क्लिक करता तेव्हा इथे लिस्ट एंट्रीजमध्ये बघा हा कर्सर येतो आहे. ओके, सो तो तुम्हाला टाईप करायला अलाव करतो आहे. सो आता मी इथे माझे डिपार्टमेंट नेम लिहिते जे मला परत परत टाईप करायला लागतात. Okay, marketing, production, warehousing, H R, R and D and admin. Okay, so या डिपार्टमेंट नेमची लिस्ट मी एक बनवली आहे, कस्टम लिस्ट. आता मला सिम्पली ॲडवर क्लिक करायचं आहे. जसं मी ॲडवर क्लिक केलं, इथे बघा ही जी तुमची लिस्ट आहे इथे ब्ल्यू कलरमध्ये इथे ॲड झाली आहे या माझ्या ऑलरेडी एक्झिस्टिंग कस्टम लिस्टमध्ये. आता मला इथे ओके द्यायचं आहे. ओके दिल्यानंतर इथे परत मला ह्या हा जो excel ऑप्शनचा बॉक्स आहे त्याच्यावर ओकेमध्ये क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता जेव्हा इकडे एक्सेलमध्ये मी जेव्हा ह्या मा डिपार्टमेंट नेममधला कुठचाही एक समजा नेम इथे टाईप करते, समजा सेल्स टाईप करून एंटर दिलं मी, ओके, आणि परत त्याच्यावर जाऊन मी खाली ड्रॅग ड्रॉप केलं तर पुढचे जे नंबर्स आहेत, पुढचा जो लिस्टमधली नावं आहेत ती बघा त्याने ऑटोमॅटिकली पेस्ट केली. ठीक आहे, आता हीच लिस्ट जर मी समजा कॅपिटल लेटरमध्ये लिहिते, ओके, सेल्स, ओके, आणि जर मी खाली ड्रॅग ड्रॉप करते तर बघा काय होतं आहे, पुढची जी लिस्ट आहे ती सुद्धा कॅपिटल लेटरमध्ये येते. ओके, आता समजा फर्स्ट कॅपिटल आणि बाकी स्मॉलमध्ये जर मी लिहिते, ओके, फर्स्ट कॅपिटल अँड बाकी स्मॉलमध्ये जर मी लिहिते आणि मग जर मी ड्रॅग ड्रॉप करते फर्स्ट लेटर कॅपिटल, तर बघा पुढचं पण जे काही लिस्ट आहे त्याच्यामध्ये फर्स्ट लेटर कॅपिटल आहे आणि बाकीचे स्मॉल लेटरमध्ये दाखवत आहेत. ठीक आहे, फर्स्ट फर्स्टच्या या लिस्टमधलं नाव आहे तेच घ्यायची गरज नाही आहे, त्या लिस्टमधली मधली कुठचीही नावं तुम्ही घेऊ शकता. आता जर मी ते एच आर लिहिलं, समजा एच आर लिहिलं आणि वरती जाऊन मी जर ड्रॅग ड्रॉप केलं तर बघा एच आरच्या खाली काय आर अँड डी, ॲडमिन आणि मग पुन्हा सेल्स फर्स्ट जे त्याचं एंट्री आहे ती. तसंच बघा H R, R and D, admin आणि पुन्हा सेल्सपासून ती लिस्ट त्याने चालू केली. ओके, सो जरुरी नाही आहे की त्या लिस्टमधला फर्स्ट ले फर्स्टचंच तुम्हाला नाव लिहायचं आहे, तुम्ही पूर्ण त्या लिस्टमधल्या कुठच्याही नाव तुम्ही लिहू शकता. ती लिस्ट तिथे पेस्ट करण्यासाठी तुम्हाला autofillचा अजून एक ऑप्शन आहे. autofillसाठी तुम्ही काय करू, अजून एक ऑप्शन काय करू शकता, ड्रॅग ड्रॉप करण्याच्या ऐवजी तुम्ही समजा या लिस्टमधली कुठचंही एक नाव इथे लिहा. समजा मी लिहिते मार्केटिंग, ओके, आणि तुम्हाला जिथपर्यंत तुम्हाला ज्या सेलपर्यंत तो डेटा fill करायचा आहे ते सेल सिलेक्ट करा. होम टॅबमध्ये जा, एडिटिंग ग्रुपमध्ये तुम्हाला इथे fill ऑप्शन दिसेल, त्याच्या ड्रॉपडाऊनला क्लिक करा. इथे सिरीज म्हणून ऑप्शन आहे, तिथे क्लिक करा आणि इथे बघा सिरीजच्या बॉक्समध्ये autofill तुम्हाला इथे दिसेल, त्याच्यावर क्लिक करून ओके द्या. तर बघा ही जी काही लिस्ट होती आपण जी कस्टम लिस्ट बनवलेली ती ऑटोमॅटिक ती ड्रॅग करायची तुम्हाला गरज नाही लागली, ऑटोमॅटिक ती fill झाली जितका जितके सेल्स तुम्ही सिलेक्ट केले त्या सेलपर्यंत. ठीक आहे, सो हे एक सेकंड ऑप्शन आहे जी त्याचा यूज करून तुम्ही autofill करू शकता, तुम्हाला ड्रॅग करायची गरज नाही लागणार. ठीक आहे, आता समजा तुम्हाला ही जी आता ही लिस्ट छोटी होती म्हणून तुम्ही ती टाईप केली त्या कस्टम लिस्टमध्ये. ओके, जर समजा तुमची लिस्ट खूप मोठी आहे, फाय हंड्रेड लो रोजची आहे, वन थाउजंड रोजची आहे, तर तुम्ही काय तेवढे रोज तिची जी लिस्ट आहे ती टाईप करत बसणार ऑटो कस्टम लिस्ट बनवण्यासाठी? नाही, पॉसिबल नाही आहे, राईट. सो अशा वेळेला तुम्हाला autofillमध्ये अजून एक ऑप्शन दिलं आहे इम्पोर्टचं. तर हे ऑप्शन कसं काम करतं तर चला आपण ते बघूया. फाईल टॅबमध्ये जा, ऑप्शन्समध्ये जा, ॲडव्हान्स, ॲडव्हान्समध्ये जनरलच्या ग्रुपमध्ये जायचं आहे आपल्याला. ओके, सो परत एडिट कस्टम लिस्टवर जायचं आहे. ओके, सो इथे बघा इम्पोर्टचं ऑप्शन आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे ब्लॅक ॲरो आहे तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ही लिस्ट मला इथे सिलेक्ट करायची. समजा ही माझ्या सेल्स पर्सनची लिस्ट आहे जी मला परत परत टाईप करावी लागते. सो ही लिस्ट मी इथे सिलेक्ट केली. ओके, परत या ब्ल्यू ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला इम्पोर्ट इथे दिसतंय, ह्या बटनवर क्लिक करायचं आहे. जेव्हा मी या इम्पोर्ट बटनवर क्लिक करते बघा ही माझी इथे लिस्ट ॲड झाली आहे. ओके, इम्पोर्ट बटनवर क्लिक केल्या केल्या हा ही जी रेंज आहे त्या रेंजमध्ये जितका डेटा आहे, जितकी लिस्ट आहे ती इथे ऑटोमॅटिक ॲड होते. ओके, सो ती तुम्हाला इथे टाईप करावी नाही लागत. आता मी ओके देते आहे आणि पुन्हा इथे ओके द्यायचं आहे. तर आता बघा, आता जर मी या लिस्टमधलं कुठचंही एक नाव लिहिलं, समजा सुनीत पांडे मी लिहिते, ओके, आणि जर मी इथे ड्रॅग ड्रॉप करते आहे तर बघा ही लिस्ट खाली ड्रॅग ड्रॉप होते. ओके, ती लिस्ट ऑटोमॅटिकली fill होते, ऑटो fill होते. ओके, कारण मी ती कस्टम लिस्ट त्याच्यामध्ये ॲड केली आहे. ओके, आता समजा तुम्हाला ह्याच्यातली एखादी लिस्ट नको आहे तर ती तुम्ही डिलीट कशी करू शकता? सिम्पली फाईलमध्ये जायचं आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲडव्हान्स, परत जायचं आहे जनरल ग्रुपमध्ये, एडिट कस्टम लिस्टवर क्लिक करायचं आहे. आता ह्याच्यातली जी काही लिस्ट तुम्हाला, समजा ही सेल्स मार्केटिंगची लिस्ट आहे, तुम्हाला डिलीट करायची आहे, डिपार्टमेंटची लिस्ट, तर ती इथे कस्टम लिस्टच्या ह्याच्यातून इथे सिलेक्ट करा ती पहिली आणि इथे डिलीटवर क्लिक करा. Okay, okay, आणि ते परत ओके द्यायचं आहे. आता ही लिस्ट डिलीट झाली ही डिपार्टमेंटची. सो आता जर मी इथे सेल्स लिहिते आहे, ओके, आणि जर मी पुन्हा ड्रॅग ड्रॉप करते तर बघा परत सेल्सच खाली पेस्ट होते, ही लिस्ट पेस्ट नाही होते. का? कारण ही कस्टम लिस्ट आता मी ऑप्शन्समध्ये जाऊन डिलीट केली. ओके, सो हे होतं autofill. Autofill तुम्हाला खूप उपयोगी पडेल जेव्हा खूप मोठा अमाऊंट ऑफ डेटा असेल, जास्त शे रोजचा डेटा असेल आणि तुम्हाला तो परत परत टाईप करायला लागत असेल किंवा कॉपी पेस्ट करायला लागत असेल. सो अशा वेळेला autofill ऑप्शन खूप उपयोगी येतं. ओके, तो प्रॅक्टिस करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.